नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. समान पद समान निवृत्तीवेतन योजनेच्या अंमलबजावणीसाठी सविस्तर सूचना केंद्र सरकारकडून जारी. दहशतवादाला प्रत्युत्तर देण्याच्या रणनीतीचं पुनर्परीक्षण सुरू. भविष्यातल्या हल्ल्यांना प्रतिबंध करण्यासाठी त्याची मदत होईल, राजनाथ सिंग यांचं प्रतिपादन. परवडणाऱ्या घरांच्या निर्मितीबरोबरच तिथे पायाभूत सुविधांचा सर्वांगीण विकास करणंही गरजेचं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. बृहन्मुंबई महानगरपालिकेचा 37,052 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर. रस्ते, आरोग्य, शिक्षण आणि पाणीपुरवठ्यावर भर. आणि सियाचीनमध्ये मोठ्या प्रमाणावर हिमस्खलन, अडकलेल्या 10 जवानांचा शोध जारी. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. केंद्र सरकारनं काल समान पद समान निवृत्ती वेतन योजनेच्या अंमलबजावणीबाबतच्या सविस्तर सूचना जारी केल्या. 1 जुलै 2014 ते 31 डिसेंबर 2015 या कालावधीतल्या थकबाकीची सुमारे 10,900 कोटी रुपयांची रक्कम 4 हप्त्यांमध्ये आता दिली जाणार आहे. शौर्य पुरस्कार मिळवलेल्या सैनिकांना तसंच कौटुंबिक निवृत्तीवेतन मिळवणाऱ्यांना एकाच हप्त्यात ही थकबाकी मिळेल. या योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर सुमारे 7,500 कोटी रुपयांचा वार्षिक बोजा पडणार आहे. या योजनेवरील खर्चापैकी 86% भागातून कनिष्ठ कमिशन्ड अधिकारी आणि इतर पदाच्या अधिकाऱ्यांना लाभ मिळू शकणार आहे. पठाणकोट हल्ल्यानंतर दहशतवादाला प्रत्युत्तर देण्याच्या रणनीतीचं पुनर्परीक्षण सरकार करत असून भविष्यात अशा हल्ल्यांचा प्रतिबंध करण्यासाठी त्याची मदत होईल, असं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी केलं आहे. ते काल जयपूर इथे दहशतवाद विरोधी परिषदेच्या समारोप समारंभात बोलत होते. सीमापार दहशतवाद निपटून काढण्यासाठी सरकार संपूर्णपणे सज्ज असल्याचं त्यांनी सांगितलं. दहशतवादाच्या प्रतिकारासाठी पाकिस्ताननं ठोस पावलं उचलली तर भारत त्याला निश्चित पाठिंबा देईल, असंही ते म्हणाले. परवडण्याजोग्या किमतीतल्या घरांची केवळ निर्मितीच करणं पुरेसं नसून त्याबरोबरच पायाभूत सुविधा आणि वाहतुकीचे विविध पर्याय एकमेकांशी जोडलेले असणारी एक सर्वांगीण व्यवस्था विकसित करणंही आवश्यक आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. ते काल मुंबईत परस्यू ऑफ अफोर्डेबल हाऊसिंग या पुस्तकाच्या प्रकाशन समारंभात बोलत होते. अशा घरांसाठीची मागणी आणि पुरवठा यात प्रचंड तफावत आहे. यासंबंधी सरकारकडून प्रयत्न सुरू असून याबद्दल सर्व पातळ्यांवर विचार करण्याची गरज आहे, असं मत मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केलं. महत्वाकांक्षी अशा मुंबई ट्रान्स हार्बर लिंकसाठी सर्व परवानग्या मिळाल्या असून प्रकल्पाचं काम 31 ऑक्टोबरपर्यंत सुरू होईल, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. बृहन्मुंबई महानगरपालिकेचा 2016-17 या आर्थिक वर्षासाठीचा सुमारे 37,052 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प काल स्थायी समिती अध्यक्ष यशोधर फणसे यांनी सभागृहात मांडला, तर आयुक्त अजोय मेहता यांनी वाचून दाखवला. त्याआधी शिक्षण विभागाचा 2069 कोटी रुपयांचा अर्थसंकल्पही सादर करण्यात आला. कच्च्या तेलावरचा जकात दर 3 टक्क्यावरून 4.5% एवढा वाढवण्यात आला असून यामुळे शहरात पेट्रोल आणि डिझेल महागणार आहे. या अर्थसंकल्पात डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंतीसाठी 1 कोटी रुपयांची विशेष तरतूद करण्यात आली आहे. प्रशासकीय सुधारणांवर भर, गतिमान निविदा प्रक्रिया, मानवी दुग्ध पेढी, शहरी गरिबांसाठी पोषण आहार, गलिच्छ वस्ती सुधारणा, बेस्ट उपक्रमाला बस खरेदीसाठी 10 कोटी रुपयांचं कर्ज ही या अर्थसंकल्पाची वैशिष्ट्ये आहेत. यंदाच्या अर्थसंकल्पात रस्त्यांसाठी सुमारे 2806 कोटींची तरतूद करण्यात आली असून त्यामध्ये नरिमन पॉईंट ते कांदिवली या सागरी मार्गासाठी 1000 कोटी, तर गोरेगाव मुलुंड लिंक रोडसाठी 130 कोटी, हँकॉक ब्रिज बांधकामासाठी 10 कोटी रुपये या कामांचा समावेश आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्वाकांक्षी स्मार्ट सिटी योजनेसाठी 10 कोटी रुपयांची विशेष तरतूद मुंबई महानगरपालिकेनं केली आहे. 569 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. घनकचरा व्यवस्थापनासाठी 2512 कोटी रुपये, पर्जन्य जलवाहिन्यांसाठी 1408 कोटी रुपये राखून ठेवण्यात आले आहेत. ईशान्येकडची आठही राज्य भारताचं अविभाज्य अंग असून ईशान्य भारत साईड स्ट्रीम नाही तर मुख्य प्रवाहातच आहे, अशी भावना केंद्रीय गृहराज्यमंत्री किरेन रिजिजू यांनी व्यक्त केली आहे. पुण्याच्या मायर्स MIT शिक्षण संस्था समूह आणि भारत अस्मिता फाउंडेशन यांच्या वतीनं दिल्या जाणाऱ्या पुरस्कारांपैकी यंदाचा भारत अस्मिता जनप्रतिनिधी श्रेष्ठ पुरस्कार रिजिजू यांना प्रदान करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. युवकांसमोर राजकारणात आदर्श निर्माण केल्याबद्दल त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. देशसेवेचं उद्दिष्ट ठेवून समर्पणाच्या भावनेनं केलेल्या कार्याबद्दल गौरव करून माझा उत्साह आणखी वाढवला असल्याचं रिजिजू यांनी यावेळी सांगितलं. व्यवस्थापन अध्यापनाच्या क्षेत्रात उत्तम कार्य केल्याबद्दल अहमदाबाद इथल्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटचे संचालक डॉ. आशिष नंदा यांना भारत अस्मिता आचार्य श्रेष्ठ पुरस्कार, तर Dalit Indian chamber of commerce and इंडस्ट्रीजचे मिलिंद कांबळे यांना भारत अस्मिता जनजागरण श्रेष्ठ पुरस्कार प्रदान करण्यात आला. ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉ. रघुनाथ माशेलकर यांच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान करण्यात आले.
गेल्या 3 वर्षापासून दुष्काळग्रस्त असलेल्या विदर्भ मराठवाडा भागातल्या शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी आवश्यक उपाययोजना झाल्या नसल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस किसान सभेचे प्रदेशाध्यक्ष शंकर धोंडगे यांनी केला आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांविषयी चर्चा करण्यासाठी राष्ट्रवादी किसान सभेतर्फे बुलडाणा इथे आयोजित बैठकीनंतर ते काल पत्रकारांशी बोलत होते. या संदर्भात किसान सभा आणि शेतकरी शेतमजूर कृती समितीच्या वतीनं नागपूर उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. शेतीतून मिळणाऱ्या उत्पन्नापेक्षा त्यावर होणारा खर्च अधिक असल्यानं शेती करणं दिवसेंदिवस जिकिरीचं होतंय, असंही ते यावेळी म्हणाले. मुंबईत प्रभादेवी इथल्या रवींद्र नाट्य मंदिरात 14व्या मुंबई मिफचा काल शानदार समारोप झाला. राज्यपाल चे विद्यासागर राव, सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे, फिल्म्स डिव्हिजनचे महासंचालक मुकेश शर्मा, FTIIचे अध्यक्ष गजेंद्र चौहान, चित्रपट दिग्दर्शक रमेश सिप्पी यांच्यासह मिफचे सदिच्छादूत जॅकी श्रॉफ आणि अनेक मान्यवर या सोहळ्याला उपस्थित होते. माहितीपट आणि लघुपटांना प्रोत्साहन देण्याची गरज राज्यपालांनी यावेळी व्यक्त केली. फोमशंग या मणिपुरी माहितीपटानं सुवर्णशंखाचा पुरस्कार पटकावला. माय नेम is salt या स्विस तसंच लेसेबो या भारतीय चित्रपटाला सर्वोत्कृष्ट माहितीपट विभागात संयुक्तरित्या सुवर्णशंख पुरस्कार देण्यात आला. चित्रपट निर्माते नितेश अंजन यांना फार फ्रॉम होम या चित्रपटासाठी पदार्पणातला सर्वोत्तम दिग्दर्शकाचा दादासाहेब फाळके पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. समुद्रकिनारे म्हणजे अनेक पर्यटकांच्या आकर्षणाचं केंद्र असतं. म्हणूनच राज्यातले अनेक समुद्रकिनारे नेहमीच गर्दीनं फुललेले असतात. मात्र त्याला अनेकदा दुर्घटनांचं गालबोट लागतं. मुरुडला झालेल्या घटनेनं पर्यटकांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. अशा दुर्दैवी मनस्ताप देणाऱ्या घटना रोखण्यासाठी प्रशासनानं स्थानिकांना हाताशी धरून सक्षम यंत्रणा उभारण्याबरोबरच किनारा संरक्षक दूत नेमण्याची गरज आहे. मात्र नागरिकांनी फक्त प्रशासनावर अवलंबून न राहता पर्यटनाचा आनंद घेताना स्वतःच्या जीवाची खबरदारी घेणंही तितकंच आवश्यक आहे. तरच आपण मुरुडसारखी दुर्दैवी घटना रोखू शकतो.
कोकणातल्या समुद्र पर्यटनाचा वाढता प्रतिसाद न थांबवता पर्यटकांच्या संरक्षणासाठी ठिकठिकाणी खंबीर पावलं उचलणं आता गरजेचं झालं आहे. मुरुडसारखा किनारा सुरक्षित असला तरीही या अपघातानंतर जीवरक्षकाचं महत्त्व अधोरेखित होत आहे.
एक मुलगी पोहत होती खडकाजवळ, तिथे जाऊ शकत नाही कोण, तर त्या ठिकाणी बोट घेऊन मी गेलो. तिला उचलताना मुलगा होता एक, त्याच्या तिने पाय पकडला, त्या मुलाने पाय पकडलेला तिचा. अरे उठत का नाही, उठत का नाही, म्हणून त्याला उठवला.
मी टेरिंग सोडली आणि उठवायला गेलो, उठवलं तर फक्त मुलगा आला, मुलाला पण उचलला, खणा याच्यामध्ये घेतला बोटीमध्ये आणि किनाऱ्याला लावला.
मुरुड समुद्र किनाऱ्यावर खाडीतून येणारा उलटा प्रवाह आणि समुद्रातून येणारा प्रवाह यामध्ये नैसर्गिक धोकादायक भोवरा निर्माण होत असल्यानं त्या जागेकडे पर्यटकांनी जाऊ नये म्हणून सूचना दिल्या जातात. आता तिथे संरक्षक कठडा आणि वळण बंधाऱ्याचं काम झालं तर असे प्रसंग पुन्हा उद्भवणार नाहीत अशी खात्री इथल्या कोळी समाजानं दिली आहे.
ग्रोहन्स बंधारा त्या पट्टीपासून तर तो लाईट हाऊस बारीक जो आहे तिथं खडक आहेत, त्यासाठी तो लाईट हाऊस ठेवलेला आहे. तिथपर्यंत ग्रोहन्स बंधारा असा मोठा व्हावा आणि त्याच्यावर सगळ्या सुविधा असाव्या.
मुरुड नगरपालिकेकडे विशिष्ट निधी वर्ग केला तर आज आहेत त्यापेक्षा अधिक सुविधा देऊन इथल्या पर्यटकांना चांगला दिलासा देता येईल.
आने वाले समय में मुरुड नगर पालिका की तरफ से उस स्पॉट पे सीसीटीवी का भी प्रयोजन किया जा सकता है. इसमें ऑलरेडी हमारी एसपी साहब के ऑफिस में सुरक्षा को लेकर जो बैठक होती है, उसमें ये डिसीजन हुआ है. बस उसको किस तरह से अमल करना है, अभी ये बाकी है.
सुरक्षित समुद्र पर्यटनासाठी नागरिक आणि प्रशासन एक पाऊल टाकायला तयार असतील तर आपण पर्यटकांनीही साथ दिली पाहिजे.
दुष्काळाचा मुकाबला करण्यासाठी पाण्याचा थेंब न थेंब अडवून तो जमिनीत जिरवायला हवा, असं प्रतिपादन विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी केलंय. बीड जिल्ह्यातल्या कडा इथे स्वातंत्र्य सैनिक बाबाजी धोंडे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण करताना ते काल बोलत होते. खासदार प्रीतम मुंडे, आमदार भीमराव धोंडे यावेळी उपस्थित होते. पाण्याचे स्रोत दिवसेंदिवस आटत चालल्यामुळे पाणी वाचवणं हे आपलं महत्त्वाचं कर्तव्य असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. रोगमुक्त जीवनाचा पाया म्हणजे पिण्याचं शुद्ध पाणी हे ओळखून कराड तालुक्यातील काले ग्रामपंचायतीनं वॉटर ATM हा जलशुद्धीकरण प्रकल्प कार्यान्वित केलाय. सरपंच शैलजा पाटील आणि ग्रामसेवक राजेंद्र कुमार जाधव यांच्या प्रयत्नातून सुरू झालेला हा उपक्रम सातारा जिल्ह्यातील पहिला वॉटर ATM प्रकल्प ठरला आहे. 1 रुपयाचं नाणं यंत्रात टाकल्यानंतर 5 लिटर निर्जंतुक पाणी इथे मिळतं. काले ग्रामपंचायत क्षेत्रातील सुमारे 350 कुटुंबांना या वॉटर ATMचा लाभ मिळत आहे. येत्या काळात शुद्ध पाणी घरपोच देण्याचा प्रस्ताव आहे. सातारा जिल्ह्यातील अन्य ग्रामपंचायतींनी काले ग्रामपंचायतीच्या जलशुद्धीकरण प्रकल्पापासून प्रेरणा घेतली तर शुद्ध पाणी आरोग्याची हमी हे घोषवाक्य प्रत्यक्षात येऊ शकेल. वेतनवाढीसह इतर मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीनं काल मुंबईत आझाद मैदानावर निदर्शनं करण्यात आली. एकात्मिक बालविकास योजनेच्या तरतुदीत सरकारनं मोठी कपात केल्यानं या योजनेला मोठा दणका मिळालाय. त्यामुळे ही योजना देशभरात विस्कळीत झाली असून या योजनेची क्रमशः खासगीकरणाकडे वाटचाल सुरू असल्याचं कृती समितीचं म्हणणं आहे. या धोरणाला कृती समितीनं तीव्र विरोध दर्शवलाय. महाराष्ट्रातल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना इतर राज्यांपेक्षा जास्त मानधन दिलं गेलं पाहिजे, त्यांना 7व्या वेतन आयोगाचा लाभ मिळावा, शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा, अशाही कृती समितीच्या मागण्या आहेत.
बंगालच्या उपसागरात विशाखापट्टणम किनाऱ्याजवळ आजपासून 4 दिवसांच्या आंतरराष्ट्रीय नौदल संचलनाला सुरुवात होतीये. या भव्य समारोहात जवळजवळ 50 देशांची नौदल पथकं सहभागी होणार असून भारतीय नौदलाच्या पूर्वीय नौदल कमांडनं यासाठी जय्यत तयारी केली आहे. यामध्ये 90 जहाजं, 24 परदेशी युद्धनौका आणि 24 देशांचे नौदल प्रमुख सहभागी होणार आहेत. उत्तर सियाचीन हिमनदी क्षेत्रात हिमस्खलन होऊन त्यामध्ये लष्कराचा एक अधिकारी आणि 9 सैनिक अडकले आहेत. उत्तर कमांडचे जनसंपर्क अधिकारी लेफ्टनंट कर्नल गोस्वामी यांनी ही माहिती दिली आहे. ही घटना 19,600 फूट उंचीवरच्या एका पोस्टजवळ घडली असून तिथे लष्कर आणि वायुदलाच्या विशेष तुकड्यांचं मदत कार्य सुरू आहे, असंही गोस्वामी यांनी सांगितलंय. लेह आणि उधमपूर लष्करी मुख्यालयामार्फत त्यावर देखरेख सुरू आहे. गेल्या एप्रिलपासून चौथ्यांदा अशा भीमस्खलनानं सैनिक अडकण्याची घटना घडली आहे. हवामान. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. समान पद समान निवृत्ती वेतन योजनेच्या अंमलबजावणीसाठी सविस्तर सूचना केंद्र सरकारकडून जारी. दहशतवादाला प्रत्युत्तर देण्याच्या रणनीतीचं पुनर्परीक्षण सुरू. भविष्यातल्या हल्ल्यांना प्रतिबंध करण्यासाठी त्याची मदत होईल, राजनाथ सिंग यांचं प्रतिपादन. परवडणाऱ्या घरांच्या निर्मितीबरोबरच तिथे पायाभूत सुविधांचा सर्वांगीण विकास करणंही गरजेचं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. बृहन्मुंबई महानगरपालिकेचा 37,052 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर. रस्ते, आरोग्य, शिक्षण, पाणीपुरवठ्यावर भर. आणि सियाचीनमध्ये मोठ्या प्रमाणावर हिमस्खलन, अडकलेल्या 10 जवानांचा शोध जारी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.